नमस्कार मित्रांनो, आज आपण धनु राशी असणाऱ्या व्यक्तीबद्दल त्यांचा स्वभाव, गुण व वैशिष्ट्ये काय आहेत हे पाहणार आहोत. धनु राशींच्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षरी भ, ध या अक्षरापासून सुरू होते. त्यांची राशी धनु राहते. या राशीचा Swami गुरु ग्रह आहे. चिन्ह धनुष्यधारी आहे. एक धनु राशी द्विस्वभाव असलेली राशी आहे. ही राशी दक्षिण दिशेचे द्योतक आहे. दोन धनु राशीच्या व्यक्ती खूपच खुल्या विचारांच्या असतात. तसेच जीवनाचा अर्थ ते सहज समजून घेतात. तीन धनु राशींच्या व्यक्तींना इतरांबाबत जाणून घेण्याची त्यांची इच्छा असते. यांना रोमांच खूप आवडतो. चार त्या राशीच्या व्यक्ती बेधडक, आत्मविश्वास असलेल्या, महत्वाकांक्षी व स्पष्टवक्ते असतात. पाच यांच्या मतानुसार त्यांनी ज्यांची पारख केलेली असते तेच खरे असते. त्यामुळे त्यांची मित्रसंख्या कमी असते. सहा या राशीच्या व्यक्ती मध्यम अंगकाठीच्या असतात. तसेच यांचे केस भुरकट आणि डोळे मोठे असतात. सात या व्यक्तींमध्ये धाडस हा गुण कमी प्रमाणात असतो. करिअरसाठी जीवनसाथी वा वैवाहिक जीवनाची उपेक्षा करतात. आठ या राशीच्या मुली इतरांवर विश्वास ठेवताना चारदा विचार करतात. त्या उंच असतात आणि इतरांशी सहज मैत्री करत नाहीत. नऊ आपल्या शिक्षण आणि करिअरमुळे जोडीदार आणि वैवाहिक जीवनाची उपेक्षा करतात. दहा धनु राशींचे व्यक्ती कोणत्याही कामाचे नेतृत्व अगदी कुशलतेने करतात. हे लोक सकारात्मक विचाराचे असतात. अकरा हे एक उत्तम श्रोता असतात आणि यांना खुल्या मनाचे आणि प्रामाणिक व्यवहार करणारे लोक आवडतात. या राशीच्या स्त्रिया उत्तम गृहिणी तसे करिअरमध्ये यश प्राप्त करण्याची इच्छा बाळगून असतात. बारा यांना जीवनात सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होते. हे सुखी आणि संपन्न जीवन व्यतीत करतात. तेरा या राशीचे लोक द्विधा मनस्थितीमध्ये राहणारे असतात. कोणताही निर्णय घेण्यासाठी यांना खूप वेळ लागतो. हा उशीर अनेक वेळा यांना नुकसानदायक ठरतो. चौदा हे लोक इतरांच्या कामामध्ये ढवळाढवळ करत नाहीत आणि स्वतःचे काम करण्यातच दंग राहतात. पंधरा या राशीच्या व्यक्ती कष्ट करूनच यांना सुख प्राप्त होते. वडिलोपार्जित व्यवसायामध्ये वृद्धी करतात.
सोळा. साधारणपणे धनु राशीचे लोक विचारांनी खूप स्वतंत्र असतात. हे लोक बुद्धिमान लोकांकडे सहज आकर्षित होतात. सतरा. त्या राशीचे लोक मनाने स्वच्छ आणि विश्वासार्ह असतात. हे लोक कामाच्या ठिकाणी चांगले शिक्षक आणि तत्वज्ञ असल्याचे सिद्ध करतात. अठरा. धनु राशीचे लोक खूप आनंदी जीवन जगतात. हे लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करतात. एकोणीस. या राशीत जन्मलेले लोक महत्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी असतात. ते आपले काम पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. या राशीचे लोक बोलण्यापेक्षा दाखवण्यावर विश्वास ठेवतात. वीस. धनु राशीच्या लोकांना प्रामाणिकपणा आणि निष्ठेबद्दल खूप आदर असतो. मनाने सत्य असण्यासोबतच धनु राशीचे लोक खूप रागीटही असतात. एकवीस. धनु राशीचे लोक सामाजिकदृष्ट्या खूप सक्रिय असतात. त्याचे सहकारी त्याच्यावर नेहमीच समाधानी असतात. ते पैशांच्या व्यवहारात चोख असतात. लहान वयातच ते त्यांच्या करिअरमध्ये लक्षणीय यश मिळवतात. ते नोकरी आणि व्यवसाय दोन्ही चांगल्या प्रकारे करू शकतात. तर अशा प्रकारे आपण आज धनु राशीच्या व्यक्तींच्या बाबतीत त्यांच्या काही खास गोष्टी, गुण व वैशिष्ट्ये पाहिलेत. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami समर्थ.